नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या या डिजिटल वर्गामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण गेल्या काही तासिकांमध्ये इयत्ता पहिलीच्या विषयामध्ये मराठी आणि गणिताचा पाठ तुम्ही अभ्यासलेला आहे. मराठीमध्ये तुम्ही आगोबाई ढगोबाई ही कविता म्हटलेली आहे. किती छान कविता आहे पहा. आगोबाई ढगोबाई आगोबाई ढगोबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ, थोडी न थोडकी लागली फार, डो डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार, आगोबाई ढगोबाई. फारच सुंदर तुम्ही मराठीची कविता म्हटलेली आहे. त्यानंतर तुम्ही गणिताचा पाठ अभ्यासलात. त्यामध्ये लहान मोठा हा जो भाग आहे तो चित्र आणि साहित्य असं तुम्ही अभ्यासलेलं आहे, समजून घेतलेलं आहे. तर बालमित्रांनो, मराठी आणि गणितानंतर आपण आज इंग्रजी या विषयाचा पाठ अभ्यासणार आहोत. इंग्रजीचा पहिला पाठ अभ्यासणार आहोत. तर सुरुवातीला मी तुम्हाला एक चित्र दाखवतोय, ते चित्र तुम्हाला ओळखायचं आहे. या ठिकाणी पहा, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसते? शाळेची घंटा दिसते ना? हो, बरोबर. आता शाळेची घंटा जी वाजते ती तुम्ही रोज ऐकता. शाळेत आल्यानंतर तुम्हाला ही घंटा ऐकवली जाते आणि तुम्ही शाळेमध्ये आल्यानंतर जो त्या घंटेचा आवाज आहे, शाळेची घंटा जी असते तिचा आवाज कसा येतो पहा बालमित्रांनो, असा आवाज येतो की नाही? तर या ठिकाणी आपण शाळेमध्ये आल्यानंतर आपणा सर्वांना मित्रमैत्रिणी भेटतात आणि आपल्याला शाळेत खूप मज्जा करावीशी वाटते. आपण शिकतो शाळेमध्ये, खेळतो, गातो, नाचतो. अशा पद्धतीनं आपल्या शाळेची सुरुवात होते. आपल्या घरी सुद्धा पाहुणे आल्यानंतर त्या पाहुण्यांना आपण काय करतो, त्या पाहुण्यांचं आपण स्वागत करतो, त्यांना आपण welcome करतो. तर आज आपण पहिलीचा इंग्रजी या विषयातील पहिला पाठ welcome song अभ्यासणार आहोत. तर तुम्ही सगळे तयार आहात का? वा, छान. तर आज आपण welcome song या पाठाचा अभ्यास करूयात.
Look, listen and say. बघा, तुम्हाला पाहायचंय, ऐकायचंय आणि पाठीमागं म्हणायचंय. जे चित्र तुमच्या सर्वांना दिसतंय डोळ्यासमोर, त्या ठिकाणी कशाचं चित्र आहे पहा हे. बरोबर, त्या ठिकाणी आपण गाणी म्हणतो. त्या गाणी म्हणत असताना सुमधुर अशा तालासुरामध्ये आपण गाणे म्हणतो. ते गाण्याच्या संदर्भातलं हे चित्र आहे, सिम्बॉल आहे. आता आत्ताच आपण शाळेची घंटा वाजवलेली आहे. ही घंटा कशासाठी असते मुलांनो? शाळा भरली, शाळेची छोटी सुट्टी, लहान सुट्टी आणि शाळा सुटल्यानंतर ही घंटा वाजते. म्हणजे आपल्याला शाळा सुरू झालेली आहे या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी ही घंटा ऐकू येताच आपण आपली पावलं शाळेकडे आपण पळायला सुरुवात करतो आणि आपल्या शाळे शाळेत आपण येतो, त्यासाठी या घंटेचा आपण वापर करतो. शाळेमध्ये बॉईज, आता स्कूल बेलचे आवाज आल्यानंतर सगळे बॉईज जे आहेत म्हणजे मुलं शाळेमध्ये धावत येणार आहेत आणि या बॉईज म्हणजे मुलांसोबतच कोण धावत येणार आहेत? आणखी गर्ल्स देखील धावत येणार आहेत, म्हणजे मुली येणार आहेत. पहा, म्हणजे आपण मुलं म्हटलं की बॉईज म्हणतो आणि मुली म्हटल्या की गर्ल्स असं म्हणतो, बॉय गर्ल. आणि हे सगळे शाळेत आल्यानंतर आपल्या शाळेमध्ये या मुलांना इयत्ता पहिली इंग्रजी विषयातील पहिल्या पाठासाठी आपण आपणा सर्वांसमोर स्क्रीनवर एक सुंदर असं गीत या ठिकाणी सॉन्ग जे आहे ते दिसते पहा. या गाण्याचा आपण थोडासा सराव करूयात. तर मुलांनो, तुम्ही गाणे म्हणता, मराठी आणि इंग्रजी विषयामध्ये खूप सारी गाणी आहेत. तर इंग्रजीतलं हे पहिलं गाणं जे आहे, जी कविता आहे, ही कविता आपण म्हणणार आहोत. तर ही कविता म्हणत असताना पहिल्यांदा तुम्ही लक्षपूर्वक ऐकायची आहे आणि पाहायची आहे. तर ही कविता मी तुमच्यासमोर सादर करतोय. तुम्ही Sing a welcome song, ring a joyful bell, sing a welcome song, ring a joyful bell, ding dong ding, everybody sing, ding dong ding, everybody sing, for a new day begin. Come together one and all, come together one and all, ding dong ding dong ding dong ding. Come together one and all, ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring, ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring, ding dong ding dong ding dong ding. तर बालमित्रांनो, ही कविता आपण म्हटलेली आहे.
या ठिकाणी तुम्हाला सुद्धा या कवितेचा सराव करायचा आहे. तर माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणणार का सगळे? म्हणत असाल तर तुम्ही जागेवर उभं राहायचं सगळ्यांनी, आणि माझा आवाज तुम्हाला सर्वांना ऐकू येतोय ना? छान. तर तुम्ही या ठिकाणी माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. म्हणा पाहू. Sing a welcome song, ring a joyful bell, ding dong ding, everybody sing, for a new day begins. Come together one and all. Ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong ding dong ding dong ding. शाबाश, छान. तुम्ही सर्वांनी अतिशय सुंदर पद्धतीने ही कविता म्हटलेली आहे. आता आपण या कवितेचा आणखी थोडासा सराव करूयात. तर बालमित्रांनो, या ठिकाणी आपण कविता आताच म्हटलेली आहे आणि त्याची कृती सुद्धा आपण केलेली आहे. तर पुनश्च एकदा आपण सर्वांना या ठिकाणी स्क्रीनवर तुमच्या टीव्हीवर पहा, जे गीत आहे ते गीत दिसते. आणखी एकदा ते आपण आपल्या सरावासाठी लक्षपूर्वक ऐकूया. मी म्हणतोय पहा. Sing a welcome song, ring a joyful bell. Sing a welcome song, ring a joyful bell. Ding dong ding, everybody sing. Ding dong ding, everybody sing, for a new day begins. Come together one and all. Ding dong ding dong ding dong ding. Come together one and all. Ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong ding dong ding dong ding. आवडली ना कविता बालमित्रांनो? आता तुम्ही सर्वांनी ही कविता सराव करायची आहे, म्हणायची. आता थोडासा आपण आणखी सराव घेण्यासाठी पुढे जाऊया. कृपया आपण हा व्हिडिओ पाहायचा आहे.
Listen and repeat. Sing a welcome song. Ring a joyful bell. Ding dong ding. Everybody sing, for a new day begins.
Come together one and all. Ding dong, ding dong, ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong, ding dong, ding dong ding. Listen and repeat. My English Book one. Students, welcome to our school. इयत्ता पहिलीच्या या वर्गामध्ये सर्व बालमित्रांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला गाणी आणि गोष्टी ऐकायला फार आवडतात. आज आपण इयत्ता पहिली इंग्रजी या विषयातील पहिला पाठ welcome song अभ्यासणार आहोत. प्रथमतः मी गाणं आपणा सर्वांसमोर म्हणत आहे, आपण ते गाणं लक्षपूर्वक ऐकूयात. Sing a welcome song, ring a joyful bell. Sing a welcome song, ring a joyful bell. Ding dong ding, everybody sing. Ding dong ding, everybody sing for a new day begin. Ding dong ding dong ding dong ding. Come together one and all. Ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong ding dong ding dong ding. Happy song of joy we bring. Ding dong ding. बालमित्रांनो, तुम्हा सर्वांना हे गाणं आवडलं ना? अशा पद्धतीनं आपण सराव करूयात. शाळेमध्ये येऊन आपण सारेजण नाचूयात, गाऊयात आणि आनंदाने शिकूयात आणि खूप धमाल मस्ती करूयात.
तर बालमित्रांनो, welcome song आता आपण ऐकलेला आहे, पाहिलेला आहे. याचा सराव आपण नियमितपणे आपल्या वर्गामध्ये, शाळेमध्ये आणि आपल्या घरी सुद्धा करायचा आहे आपणा सर्वांना. तर आज आपण या पहिल्या पाठानंतर आणखी एक पुढचा जो भाग आहे तो भाग आपण पाहणार आहोत. तो भाग कोणता आहे पहा. आपल्या घरी पाहुणे वगैरे आल्यानंतर आपण काय करतो, या पाहुण्यांचं आपण स्वागत करतो, म्हणजे welcome करतो. आणि welcome करत असताना त्यांना आपण वेगवेगळ्या पद्धतीने अभिवादन करतो, welcome करतो. मराठीमध्ये आपले स्वागत आहे, इंग्रजीमध्ये welcome म्हणतो. तर अशाच पद्धतीनं जे ग्रीटिंग्ज आहेत, ते ग्रीटिंग्ज म्हणजे अभिवादन करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतीविषयी आता आपण माहिती घेणार आहोत. आपण एखादी व्यक्ती सकाळी भेटली की सुप्रभात म्हणतो, त्यालाच इंग्रजीमध्ये गुड मॉर्निंग असं देखील म्हणतात. तर या पाठाविषयी, ग्रीटिंग्ज पाठाविषयी आपण अधिक माहिती घेऊया.
Good morning children, Namaste. Good morning teacher, नमस्ते. पहा, अभिवादन करतायत. टीचर वर्गात आल्यानंतर गुड मॉर्निंग म्हणतायत आणि मुलं देखील टीचरना गुड मॉर्निंग नमस्ते असं म्हणतायत. एखादी व्यक्ती सकाळी जर आपल्याला भेटली तर आपण त्या व्यक्तीला गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात असं म्हणतो. सकाळी भेटणाऱ्या व्यक्तीला आपण गुड मॉर्निंग असे म्हणतो. आणि एखादी व्यक्ती आपल्याला जर दुपारी भेटली तर पहा चित्रामध्ये जे जो मुलगा आहे त्या मुलाच्या डोक्यावर टोपी आहे, म्हणजे त्याला ऊन लागतंय, याचा अर्थ दुपारची वेळ आहे. आणि दुपारी एखादी व्यक्ती आपल्यास भेटली तर आपण काय म्हणतो? Good afternoon. संध्याकाळी भेटणाऱ्या व्यक्तीला आपण अभिवादन करत असताना गुड इव्हनिंग असे म्हणतो. आणि रात्री एखादी व्यक्ती आपल्याला जर भेटली, आपण झोपेला जात असताना, झोपताना आपले आई वडील, बहीण, दादा, ताई या सर्वांना आपण झोपत असताना गुड नाईट असे म्हणतो, शुभरात्री असे म्हणतो. तर बालमित्रांनो, या सर्व ज्या आहेत ग्रीटिंग्ज, अभिवादन करण्याच्या पद्धती आहेत good morning, good afternoon, good evening आणि गुड नाईट. अशा पद्धतीने आपण हा सर्व भाग लक्षात ठेवायचा आहे. आता चित्रात पहा, या ठिकाणी काय दिसतंय तुम्हाला? सकाळ होते, सूर्य वर येताना दिसतोय आपल्याला, म्हणजे गुड मॉर्निंग असं अभिवादन आपण करायला हवं. त्यानंतर दुपारच्या रणरणत्या उन्हामध्ये आपण काय म्हणतो अभिवादन करत असताना, तुम्ही सांगा पाहू. गुड आफ्टरनून, बरोबर. संध्याकाळी सूर्य मावळत असताना आपण व्यक्ती जर एखादी भेटली तर आपण त्या व्यक्तीला गुड इव्हनिंग असे म्हणतो. रात्री अंधार पडल्यानंतर ज्यावेळेस आपण जेवण वगैरे झालं, जेवण झाल्यानंतर आपण झोपी जातो, त्यावेळेस आपण गुड नाईट असे म्हणतो. तुम्ही देखील तुमच्या आई वडिलांना, ताईला, दीदीला आणि दादाला म्हणत असाल नक्कीच. हा सर्व भाग आपल्याला अभ्यासामध्ये देखील आहे बालमित्रांनो. पहा चित्रामध्ये काय दिसतंय. पहिल्यांदा तो कोंबडा आरवतोय, गुड मॉर्निंग असा संकेत देतोय. त्यानंतर दुपारची वेळ आहे, गुड आफ्टरनून. तीन नंबरच्या चित्रामध्ये गुड इव्हनिंग असं दिसतंय आपल्याला आणि चार नंबरच्या चित्रामध्ये गुड नाईट हे आपण त्या चित्राला पाहून सांगू शकतो.
इथं देखील चार चित्र दिलेली आहेत. सूर्य उगवणारा गुड मॉर्निंग, त्यानंतर दुपारची वेळ गुड आफ्टरनून, सायंकाळी गुड इव्हनिंग. पक्षी आपल्या घरट्याकडे परतायत परत आहेत परतत आहेत आणि त्यावेळेस आपण इतरांना गुड इव्हनिंग असे म्हणतो आणि रात्री झोपण्यापूर्वी आपण गुड नाईट असे म्हणतो. आता एक छोटासा व्हिडिओ आहे बालमित्रांनो, तो व्हिडिओ आपण पाहूयात.
बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली इंग्रजी या विषयातील ग्रीटिंग्ज पाठाविषयी अभ्यास करणार आहोत. Good morning children, Namaste. Good morning teacher, Namaste. सकाळी आपणास कोणी भेटले तर आपण गुड मॉर्निंग असे संबोधतो. दुपारी आपणास कोणी भेटले तर आपण गुड आफ्टरनून असे म्हणतो. संध्याकाळी भेटणाऱ्या व्यक्तीस अभिवादन करताना गुड इव्हनिंग असे म्हणतो. रात्री झोपायला जात असताना आपण गुड नाईट असे म्हणतो. छान. आता आपण ग्रीटिंग्ज याविषयी अधिक अभ्यास करूयात. सकाळी सूर्य उगवल्यानंतर आपण सर्वांना अभिवादन करताना गुड मॉर्निंग असे म्हणतो. दुपारच्या वेळेस आपण गुड आफ्टरनून असे सर्वांना म्हणतो. सायंकाळी ज्या ज्या व्यक्ती आपणास भेटतात त्यांना आपण गुड इव्हनिंग असे म्हणतो. रात्री झोपण्यापूर्वी आपण आपले आई बाबा आणि नातेवाईक यांना गुड नाईट असे म्हणतो.
तर बालमित्रांनो, आता एक आपण व्हिडिओ पाहिलेला आहे ग्रीटिंगच्या संदर्भाने. त्या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर चार चित्र दिसत आहेत. त्या चित्रांना पाहिल्यानंतर गुड मॉर्निंग कुठं येईल, गुड आफ्टरनून कुठं म्हणावं लागेल, गुड इव्हनिंग कुठं असेल आणि गुड नाईटचं चित्र कोणतं आहे ते आपण स्वतः शोधायचं आहे. तर गुड मॉर्निंग कुठे पहा बालमित्रांनो, बरोबर गुड मॉर्निंग. त्यानंतर गुड आफ्टरनून कुठे पहा, त्या ठिकाणी गुड आफ्टरनून आहे. त्यानंतर गुड इव्हनिंग कुठे पहा बालमित्रांनो, त्या ठिकाणी गुड इव्हनिंग आहे. आणि सर्वात शेवटी आपण झोप झोपत असताना काय म्हणतोय, गुड नाईट. ते चित्र कोणतं आहे पहा, बरोबर हे चित्र गुड नाईट. अशा पद्धतीनं आपण घरी सुद्धा सराव करायचा आहे आणि आपल्या ताईला, दीदीला, आईंना, बाबांना, शाळेमध्ये मित्रांना, मैत्रिणींना या सर्व अभिवादन करण्याच्या ज्या पद्धती आहेत, good morning, good afternoon, good evening and good night हे आपण म्हणणार आहोत. Once again welcome all of you. कसं वाटलं मुलांना तुम्हाला हा तास? Very good. In this way असाच आपल्याला सराव करायचा आहे.
When we meet someone in the morning, we should say good morning. When we say when we meet someone in the afternoon, we should say good afternoon. And if someone meets us in the evening, we should say good evening. And when we go to sleep, at that time we should say good night. तर बालमित्रांनो, आज आपण welcome song आणि ग्रीटिंग्ज या पाठाची माहिती घेतलेली आहे. या पाठांचा अभ्यास आपण घरी करायचा आहे आणि आपल्या टीचर्सना, सरांना त्या ठिकाणी दाखवून आपण एक छान असे विद्यार्थी बनायचे आहेत, हुशार विद्यार्थी व्हायचे सगळ्यांना. तुम्हाला पुनश्च एकदा मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.